अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आपणास माहिती असेलच की उद्या तीस नोव्हेंबर आहे दोन हजार चोवीस, उद्या शनिवार आहे. उद्या दर्शअमावस्या आलेली आहे, ज्याला कार्तिक अमावस्या देखील म्हणता येईल किंवा शनिवारी अमावस्या आल्यामुळे शनी अमावस्या देखील म्हणता येईल. त्यामुळे आपणास माहिती असेल की आपण शनिवारी किंवा अमावस्या ज्या वेळेस येते प्रत्येक महिन्याला, त्यावेळेस आपण भरपूर सारे असे स्वामी समर्थ मार्गातील उपाय तोडगे करत असतो की जेणेकरून आपलं घर, कुटुंब, आपल्या घरातली व्यक्ती असेल, आपलं कारखाना असेल, व्यवसाय असेल, जे काही असेल त्याला नजरबाधा होऊ नये, वाईट शक्ती त्याच्यावर वाईट शक्तींचा परिणाम त्या गोष्टींवरती होऊ नये किंवा कुठल्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करू नये, कुठलीही नजरबाधा आपल्या घराला होऊ नये. तर यासाठी आपण भरपूर उपाय तोडगे प्रत्येक व्यक्ती करत असते. त्यातल्या त्यात शनिवार असेल, अमावस्या, तर घराची साफसफाई असेल, घरातली अडगळ बाहेर काढणे, या सुद्धा गोष्टी करत असतात. तर तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे की नक्कीच तुमच्या पण घरामध्ये जर आजारी व्यक्ती आहेत, ज्यांचा आजारपण संपतच नाही आहे, एक झाले की एक व्यक्ती घरामध्ये आजारी पडते आहे, त्याचबरोबर घरामध्ये हट्टी तापट मुलं आहेत जे ऐकतच नाही आहेत, विनाकारण त्रास देतात, खूप त्रास देतात, त्याचबरोबर अभ्यास करत नाही किंवा असे काही मुलं आहेत लहान मुलं जे पण आजारी आहेत, सारखे आजारी पडत आहेत किंवा लहान मुलं आहेत जे विनाकारण रडतात, त्रास देतात, असे काही गोष्टी असतील किंवा तुमची नवीन वास्तू असेल, स्वतःचं घर असेल, तर तुम्हाला असं वाटतंय की त्या घरामध्ये वास्तूमध्ये नकारात्मक ऊर्जा आहे किंवा नकारात्मक ऊर्जेने घरामध्ये प्रवेश करू नये किंवा कुठली वाईट शक्ती, कोणाचीही नजर बाधा माझ्या घराला होऊ नये असं जर वाटत असेल किंवा तुमचं एखादं बुटीक असेल, व्यवसाय, उद्योगधंदा, कारखाना असेल तर नक्कीच तिथे सुद्धा तुम्हाला कुठल्याही प्रकारची नजर बाधा, वाईट शक्तींचा परिणाम त्या व्यवसायावरती होऊ नये जर नक्कीच वाटत असेल तर ते सर्व त्या त्यासाठीच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्वामी समर्थ मार्गाप्रमाणे काही उपाय आणि तोडगे घेऊन आले आहे, जे उपाय तोडगे आपण प्रत्येक महिन्याच्या प्रत्येक अमावस्येला करू शकतो. आणि आता कार्तिक महिन्यातली अमावस्या जी आहे नोव्हेंबरमध्ये, ती आता उद्या आहे तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस शनिवारी सुरू होणार आहे, ती रविवारी एक डिसेंबर पर्यंत असणार आहे. त्यामुळेच आपल्याला जे काही स्वामी समर्थ मार्गाप्रमाणे उपाय तोडगे करायचे आहेत ते आपल्याला उद्या की आपल्याला रविवारी सकाळपर्यंत आपल्याला करता येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला याबद्दल माहिती जाणून घ्यायची तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण जाणून घ्यावा की अमावस्या म्हणजे दर्शअमावस्या असेल किंवा शनी अमावस्या असेल ती कधी सुरू होते आहे उद्या. उद्या तीस तारीख आहे, तीस नोव्हेंबर शनिवार, उद्या सकाळी साडेदहा वाजल्यापासून ही दर्शअमावस्या सुरू होऊन जाईल आणि त्यानंतर एक तारखेला म्हणजे एक डिसेंबरला रविवारी समाप्ती जी आहे ती सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी ही होणार आहे. अकरा वाजून एका सकाळी म्हणजेच एकावन्न म्हणजे पावणे बारापर्यंत ए रविवारी पावणे बारापर्यंत सकाळी किंवा दुपारी ही असणार आहे. उद्या उद्या दिवसभर आहे, उद्या सकाळी साडेदहा वाजल्यापासून अमावस्या सुरू होऊन जाणार आहे. त्यामुळे जे काही उपाय तोडगे सांगणार आहे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला उद्या सकाळी साडेदहा वाजल्यापासून तुम्ही करू शकता.
आणि ते तुम्ही रविवारी सकाळी साडे अकरा म्हणजे पावणे बारापर्यंत करू शकता. त्याचा उपाय तोडगा काय करायचा आहे, तर सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छिते की आपणास माहिती आहे की आपल्या घरामध्ये आजारी व्यक्ती आहे जिचा आजारपण कमीच होत नाही, ती आजारपणातून उठतच नाही आहे, किंवा असं काहीतरी घडतंय का तुमच्या घरामध्ये की एक व्यक्तीचं आजारपण झालं की दोन चार दिवसांनी दुसरी व्यक्ती आजारी पडते आहे, तिसरी व्यक्ती आजारी पडते आहे, किंवा घरामध्ये लहान मुलं आहेत विनाकारण त्रास देतात, हट्टी तापट, पहिले असं करत नव्हते पण आता करतायत, आजारी पडतायत, विनाकारण आजारी पडतात, काही ना काही त्यांचं दुखतंय खुपतंय, अशा जर काही गोष्टी घरामध्ये घडत असतील, त्याचबरोबर तुमचं घरामध्ये कुठेतरी असं वाटतं बघा की नाही काहीतरी घरामध्ये ना निगेटिव्ह वातावरण आहे किंवा नकारात्मक ऊर्जा आहे जी आपल्याला त्रास देते आहे, घरातल्या व्यक्तींना त्रास देते आहे. नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करण्याचं काम म्हणजे तुम्हाला सांगते क्लू कसा आहे किंवा जर समजा आपल्या मनावरती आपल्याला जर समजा मरगळ आलेली आहे किंवा आपल्या मनामध्ये सतत निगेटिव्ह विचार येत आहेत, असं कुठपर्यंत असं वाटतं की नाही आता मी काहीच करू शकत नाही, मला कशामध्ये यश मिळत नाही आहे, माझं काही चांगलंच होत नाही आहे, घरामध्ये पैसाच टिकत नाही आहे, म्हणजे याला नकारात्मक ऊर्जा म्हणतात. निगेटिव्ह विचार मनामध्ये सारखे सारखे येणे घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये, तर संप समजून जायचं की घरामध्ये नकारात्मक ऊर्जेने वाईट शक्तीने प्रवेश केलेला आहे. जर तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी असेल तर नक्कीच तुमचं मन पॉझिटिव्ह राहील, घरामध्ये पॉझिटिव्ह वाटेल, त्या घरामध्ये बसू वाटतं, राहू वाटतं. पण काही काही असे घरं असतात की ज्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असली की सतत त्या घरामध्ये गेलं कीच उदास वाटतं बघा, सतत असं कुठेतरी एक निगेटिव्ह वाटतं, तर ते नकारात्मक ऊर्जेचा परिणाम असतो. आता कोणीही नकारात्मक ऊर्जा स्वतःहून घरामध्ये आणत नाही किंवा वाईट शक्ती आणत नाही. तर कसं असतं, आपण घरातले व्यक्ती मंडळी कुठे कुठे बाहेर जात असतो, येत असतो, तर समजा आपण बाहेरून आल्या आल्या जर घरामध्ये सहज आलं, बाहेरून आल्या हातपाय तोंड न धुता जर आपण घरामध्ये कामाला लागलो, घरामध्ये फिरायला लागलो, सगळ्या घरात फिरून आलो, तर ती नकारात्मक ऊर्जा जी आहे ती आपल्या पायावाटे सगळ्या घरामध्ये पसरत असते. किंवा तुम्ही घरामध्ये जर कुठं समजा तुम्ही जर सवय असेल तुम्हाला सेवा करता हा स्वामींची सगळ्या गोष्टी करतायत, पण तुम्ही सवय सवय असेल की शेजारी बस तिथं तिथं काहीतरी खायचं, शेजारचीने काहीतरी आणून दिली भाजी, काहीतरी आणून दिलं ते खायचं त्यांचं, तर अशा प्रकारे परान्न खायची जर सवय असेल तर नक्कीच परान्नामधून सुद्धा म्हणजे पर अन्न म्हणजे लोकांचं जास्त अन्न खाल्ल्या वाटे सुद्धा आपल्या त्या सेवेचा तर काही फायदा होतच नाही, सेवा सगळी आपली नष्ट होतेच, पण त्याचबरोबर त्या परान्नामुळे त्यांचे घरातले जे काही दोष आहेत ती त्या व्यक्तीने ज्या विचाराने ते अन्न बनवलेलं आहे त्या अन्नातून सुद्धा आपल्याला ते दोष लागतात सगळे, आणि आपली सेवा सगळी व्यर्थ होते आणि आपल्या सगळ्या सेवेचं पुण्य त्या व्यक्तीला लागत असतं. म्हणून कुठेही बाहेर से स्वामी सेवा जर करत आहात ना, नित्य सेवा करत आहात ना, तर परान्न टाळा, परान्न खाऊ नका. परान्न खूप मोठी वाईट गोष्ट आहे, खरं सांगते. परान्नामुळे तुमचं म्हणजे वर्षानुवर्षाचं तुमचं पुण्य हे पूर्ण नष्ट होऊन जातं, सेवा नष्ट होऊन जाते. म्हणून परान्न वाटे खूप लोकांचं वाईट झालेलं आहे. वाईट म्हणजे त्याच्यातून ते कधीच वा म्हणजे बाहेर पडणारच नाही त्या वाईट गोष्टीतून. अशा प्रकारे एवढं वाईट ते परान्न आहे, त्यामुळेच एवढं सांगते. आणि त्याचबरोबर तुमचं स्वतःचं घर आहे, स्वतःची तुमचं समजा बुटीक आहे, व्यवसाय आहे, उद्योगधंदा आहे, दुकान आहे, तुम्हाला जर असं वाटत असेल की ते व्यवस्थित चालावं, उत्तरोत्तर त्याच्यामध्ये प्रगती व्हावी, स्वतःचं घर आहे, घर नीटनेटकं राहावं, घरातले व्यक्ती पण चांगले राहावे, घराला कुठली वास्तुदोष होऊ नये जर वाटत असेल तर आपल्याला हा उपाय अतिशय प्र-, म्हणजे प्रखरतेने करायचा आहेच म्हणजे आहे. तुम्ही प्रत्येक अमावस्याला करू शकता. समजा आता उद्या अमावस्या आहे, मासिक धर्म असेल महिलांना तर पुरुषांना करायला सांगा चालेल, घरातल्या मोठ्या मुलांना मुलींना करायला सांगा चालेल, कोणीही उपाय हा तोडगा केला तरी चालेल. तर कसं असतं हे बघा, आता तुम्ही म्हणताल की ताई कसं असतं बघा, आपले जवळचीच व्यक्ती असतात जे आपल्यावरती आपल्यावरती कुठेतरी एक त्यांचीच नजर आपल्याला लागत असते. कसं असतं, आपल्या घर आपलं घर समजा स-, खूप सुखी आहे, संपन्न आहे, घरातली व्यक्ती छान प्रगती करत आहे, छान मुलं अभ्यासामध्ये प्रगती करत आहेत, मिस्टरांची छान उत्तरोत्तर प्रगती होते आहे, प्रमोशन होते आहे, सगळं काही व्यवस्थित चालू आहे, कुठले आजार पण नाही, काही नाही घरामध्ये, आणि त्याचबरोबर स्वतःचं हक्काचं घर झालं आहे. तर कसं असतं, कुठेतरी एक व्यक्ती असं जवळची ती आपल्या घरामध्ये येते जाते, आपल्याला कळत पण नाही. त्यामध्ये हितशत्रू, गुप्त शत्रू जे कसे असतात, चेहऱ्यावर आनंद दाखवतात, छान छान झालं तुमचं असं म्हणतात, पण त्यांच्या मनामध्ये कुठेतरी एक ईर्ष्या असते आणि त्या ईर्ष्येमधूनच त्यांची नजर आपल्याला लागत असते, आपल्या घराला, कुटुंबाला, आपल्या प्रगतीला किंवा आपल्या घरामध्ये जे काही व्यक्ती आजारी पडत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा, कारण की ही व्यक्ती खूप छान दिसते आहे किंवा छान, अ, अ, म्हणजे सगळे उत्तरोत्तर प्रगती करत आहे, त्या, त्या वाटे सुद्धा नजर लागू शकते. तुमचं समजा दुकान झालं आहे, कारखाना व्यवस्थित चालतो आहे, दुकान खूप जोरात चालू आहे, कपड्याचं असेल, कुठलंही असेल, तर नक्कीच ते प्रगती बघून सुद्धा लोकांची नजर लागू शकते, त्याला नजर बाधा म्हणतात. त्यामुळे लोक कुठल्या नजरेने आपल्याकडे बघत आहेत, त्यांच्या मनामध्ये काय विचार चालू आहे ते आपल्याला माहिती नसतं आणि त्या कुठल्या विचाराने आपल्या दुकानामध्ये, आपल्या घरामध्ये प्रवेश करत आहेत ते सुद्धा माहिती नसतं. त्यामुळे त्यांच्या सगळ्या पायावाटे नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करत असते. तर यावर अत्यंत आपल्याला प्रभावी उपाय स्वामी समर्थ मार्गाप्रमाणे करायचा आहे, तो म्हणजेच काय, तर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ म्हणजे आपल्याला जो श्रीफळ आहे तो अख्खा पूर्ण श्रीफळ घ्यायचा, तो सोलला तरी चालेल, शेंडीवर ठेवायची आणि आपल्याला हे करायचं, शेंडी म्हणजे सोलून शेंडीवर ठेवायची आहे नारळाची. नारळ घ्यायचा आणि त्या नारळावरती तुम्हाला कोरडा शेंदूर असतो बघा, कोरडा शेंदूर, त्या शेंदूरने तुम्हाला त्रिशूळ काढायचा आहे. जे भगवान शंकरांच्या हातामध्ये त्रिशूळ आहे बघा, असं क-, म्हणजे त्रिशूळ ते आपल्याला काढायचं आहे, भ-, अ, ओला करायचा नाही, ब-, कोरड्या शेंदूराने तुम्हाला नारळावरती एका साईडने त्रिशूळ काढायचा आहे आणि तो त्रिशूळ असा वरती असावा काढलेला, नारळ हातात घ्यायचा. घरामध्ये आजारी व्यक्ती आहे, त्या आजारी व्यक्तीवरून तुम्हाला, आजारी व्यक्ती असेल किंवा तापट मुलं आहेत, हट्टी मुलं आहेत, किंवा प्रत्येक तुम्हाला असं वाटतं की ह्या वे-, माझ्या लहान मुलाला किंवा मिस्टरांना किंवा कोणालाही नजर बाधा झाली आहे, तर काय करायचं, समोर त्या व्यक्तीला उभं करायचं किंवा बसवायचं. बसवल्यानंतर तुम्हाला तो जो नारळ आहे, वर त्रिशूळ काढलेला आहे कोरड्या शेंदूरने, तो नारळ हातात घ्यायचा आणि तुम्हाला क्लॉकवाईज सात वेळेस तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणून त्याच्या पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापासून तुम्हाला क्लॉकवाईज तुम्हाला सात वेळेस श्री स्वामी समर्थ म्हणून तुम्हाला तो नारळ ओवाळायचा आहे.
मी सांगितलं मला आजारी व्यक्ती आहे, तापट मुलं, नजरबाधा झालेली व्यक्ती आहे, तुम्हाला वाटतं की नाही माझ्या मुलाच्या ह्याच्यावरून तुम्ही नारळ उतरवावा, मिस्टरांच्या किंवा सासू सासरे आहेत कोणी असेल तर तुम्ही प्रत्येकाला वेगवेगळा नारळ घ्यायचा आहे. एकच नारळ प्रत्येकाला वापरायचा नाही, प्रत्येकाला वेगवेगळ्या नारळाचा तुम्हाला वापर करायचा आहे. त्यावेळी त्रिशूळ काढायचा आहे आणि कोणालाही काही एक शब्द बोलायचा नाही, फक्त श्री स्वामी समर्थ सात वेळेस म्हणायचं, क्लॉकवाईज पूर्ण ओवाळून घ्यायचं. आणि ते जे नारळ आहे ते तुम्हाला तुम्ही कचऱ्याचा कचऱ्याचा डब्बा त्यात टाकू शकता. नंतर तुम्ही अशी एखादी जागा असेल तुमच्या घराबाहेर कुठे जिथे कोणी जात नाही येत नाही त्या त्या मोकळ्या जागेत तुम्ही ते नारळ ठेवू शकता जाऊन. त्याचबरोबर आता वास्तुदोष घराला लागू नये असं वाटत असेल किंवा घराला वास्तुदोष लागला आहे, घरामध्ये नकारात्मक ऊर्जेने प्रवेश केला आहे जर वाटत असेल तर नक्कीच, किंवा नसेल जरी केला तरी फ्युचरमध्ये भविष्यामध्ये होऊ नये असं वाटत असेल तर नक्कीच तुम्ही काय करायचं, आपला जो प्रवेशद्वार आहे घराचा किंवा घराच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर उभं राहायचं आपल्याला आणि प्रवेशद्वाराकडे तोंड करायचं, उंबऱ्याच्या बाहेर उभं राहायचं, तोंड आपल्या दरवाजाकडे करायचं, दरवाजा जो आहे तो लावून घ्यायचा आहे किंवा तुम्ही ओपन ठेवला तरी चालेल. आणि तिथे सुद्धा तुम्हाला खालच्या उंबऱ्यापासून ते वरच्या चौकटीपर्यंत तुम्हाला सात वेळेस क्लॉकवाईज तुम्हाला ते नारळ तुम्हाला सात वेळेस श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून ओवाळायचा आहे. म्हणजे नजर काढायची आहे आपल्या घराला कुठलीही वाईट शक्ती, वाईट नजर आणि वास्तुदोषापासून संरक्षण होण्यासाठी. तर असंच तुम्ही दुकान असेल, तुमचं बुटीक असेल, कुठलाही छोटं मोठं गाडा असेल, चहाची टपरी असेल, कुठले असेल तिथे सुद्धा तुम्ही अशाच प्रकारे समोर उभं राहायचं, दुकानाच्या शटरच्या बाहेर म्हणजे दुकानाच्या दुका दरवाजाच्या बाहेर उभं राहायचं, सात वेळेस तुम्ही तो नारळ फिरवायचा, त्याच्यावरती त्रिशूळ काढायचं वरती आणि तुम्ही ते श्री स्वामी समर्थ म्हणून ते घ्यायचं आणि फिरवल्यानंतर घर, दुकान, बुटीक कुठेही असाल, तुमचं ठेला असेल काही असेल ते ओवाळल्यानंतर कोणालाही एक शब्द बोलायचा नाही आणि त्यानंतर तुम्हाला ते जे नारळ आहे ते मोकळ्या जागेत नेऊन टाकायचं आहे किंवा कचऱ्याच्या डब्यात तुम्ही टाकू शकता. ते टाकल्यानंतर परत येई आल्यानंतर तुम्ही घरात प्रवेश करायच्या अगोदर बाहेरच हातपाय धुवायचे आहेत, कोणालाही एक शब्द बोलायचा नाही, मग घरामध्ये प्रवेश करायचा. आणि आपल्या घरामध्ये जिथे कुठे स्वामींचं अधिष्ठान आहे किंवा तुमच्या घरामध्ये जे कोणी इष्टदेवत आहे त्यांचं अधिष्ठान आहे त्यांना त्रिवार मुजरा करायचा, विनंती करायची आणि त्यानंतर तुम्ही कोणालाही बोलू शकता, शब्द म्हणजे शब्दावाटे बोलू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हा उतारा आवर्जून करा आणि हाच उतारा तुम्ही जर तुमचे वाहन असेल, कार असेल, टेम्पो असेल, मोठमोठ्या गाड्या असतील, स्वतःची टू व्हीलर असेल, तुम्ही ज्याच्यावरून प्रवास करता रोज, तर नक्कीच ती सुद्धा आपली लक्ष्मीच आहे. आणि कधी कधी कसं असतं, आता खूप सारे आपले बघायला गेलं तर ॲक्सिडेंट भरपूर होतात गाड्यांचे, काही काहींच्या गाड्यांचं सारखंच काहीतरी काम निघतं, काहीतरी अचानकपणे गाडीमध्ये सारखाच बिघाड होतो आहे, गाडीत सारखा ॲक्सिडेंट होतो आहे, स्लिप होतो आहे, काहीतरी बिघाड होतो आहे असं जर वाटत असेल तुम्ही वाहनावरून, गाडीवरून सुद्धा, मोठी छोटी कुठली गाडी सुद्धा ती गाडी तुम्हाला स्वच्छ अमावस्येला उद्या धुवायची आहे. पाण्या गाडी धुवायच्या पाण्यामध्ये मीठ, हळद, गोमूत्र टाका, ते पाणी तुम्ही गाडी स्वच्छ पुसून घ्या आणि जागेवरती गाडी काय करायचं, उभी करायची. गाडी जागेवर उभी केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ती चालू ठेवायची, गाडी जागेवर स्टँडवर लावायची आणि चालू ठेवायची आणि त्या गाडीवरून तुम्हाला सात वेळेस पण श्री स्वामी समर्थ म्हणून नारळाचा उतारा करायचा आहे आणि तो नारळ तुम्ही जर पुरुष मंडळी असेल तर फोडायचा आणि एक इकडे फेकायचा, एक इकडे फेकायचा. जर पुरुष मंडळीच नारळ फोडू शकतात म्हणून सांगते. महिलांनी जर करणार असाल तर फक्त नारळ तुम्ही मोकळ्या जागेत नेऊन टाकून द्या किंवा कचऱ्याच्या डब्यात टाकून द्या, तरीही चालेल, काही हरकत नाही. तर हा उपाय नक्की करून बघा, अतिशय प्रभावी उपाय आहे, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. फक्त मनोभावे श्रद्धेने करा तरच ते उपाय थोडे काम करतात. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth.